अरे मुख्यमंत्री, राज्य शासन, केंद्र शासन, केंद्र शासन, राज्य शासन, अरे मुख्यमंत्री, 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 राज्य सरकार, केंद्र सरकार, केंद्र सरकार, केंद्र सरकार, मुख्यमंत्री.
नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, अंगणवाडी सेविका मदतनीसांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची फॉर्मची फेर तपासणी करण्यास सांगितलेलं आहे, परंतु अंगणवाडी सेविकेंनी व अंगणवाडी कर्मचारी संघाच्या वतीने याला साफ नकार देण्यात आला आहे. त्याच्या संदर्भातच बघा, लातूरमध्ये बुधवारी 13 ऑगस्ट रोजी बेमुदत धरणे आंदोलन करण्यात आलं. या आंदोलनाचे अध्यक्षपद दत्ता देशमुख, भगवानराव देशमुख यांनी केलं आणि अंगणवाडी सेविका मदतनीस या लाडकी बहीण योजनेची फेर तपासणी करणार नाही असं त्यांनी इथं स्पष्ट म्हटलेलं आहे. आणि खरंच अंगणवाडी सेविका मदतनीसांनी ही कामे करू नये, समाजाचा आपल्या गावाचा रोष आपल्यावर ओढावून घेऊ नये असंच मला देखील वाटत आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे की आपल्याला कायम या गावामध्ये वास्तव करायचं आहे, वास्तवात राहायचं आहे. आपल्या लोकांचा सहभाग घेऊन लोकसहभागातून आपल्याला अनेक योजना राबवायच्या आहेत आणि त्या योजना राबवताना आपल्याला आपल्या आसपासच्या परिसरातील लोकांना त्याच्यामध्ये सामावून घेणे खूप महत्त्वाचे आहे. आणि जर तेथील स्थानिक लोकांच्या संदर्भात जर आपण त्यांची लाडकी बहीण योजनेची जर नावे कट केली तर ते लोक आपल्याला कायम ते रोष, त्यांचा रोष आपल्यावरती राहणार आहे. त्यामुळे अंगणवाडी सेविका मदतनीस त्यांनी ही कामे करू नये अशी माझी विनंती आहे. तर नक्की या आंदोलनामध्ये झालं काय हे थोडक्यात जाणून घेऊया आणि अशाच अंगणवाडी संदर्भात नवनवीन अपडेटसाठी आणि माहितीसाठी तुम्ही आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
बंद करा. थकीत प्रोत्साहन भत्ता, थकीत प्रोत्साहन भत्ता, थकीत प्रोत्साहन भत्ता, थकीत प्रोत्साहन भत्ता करणार नाही, करणार नाही, करणार नाही, करणार नाही, करणार नाही, करणार नाही. लाडक्या बहिणीचं फेर सर्वेक्षण करणार नाही, लाडक्या बहिणीचं फेर सर्वेक्षण करणार नाही, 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 करणार नाही.
धन्यवाद. यानंतर
नाविलाजानं पोलीस केस करावी लागेल. मी लातूरचा मोर्चा आहे, पण म्हणलं ती सोडून मी तुम्ही जे त्रास दिला तर म्हणलं गेवराईला मी निघालो. तुमची काय तक्रार आहे, हिनं आमचं नाव कमी केलं म्हणून तुम्ही कलेक्टरला जाऊन सांगा, तुम्ही सीओला जाऊन सांगा, तुम्ही बीडीओला जाऊन सांगा. त्या बाईला अजिबात त्रास दिला म्हणून तुम्हाला मध्ये घातल्याशिवाय.
आज महाराष्ट्र राज्य अंगणवाडी सेविका मदतनीस महासंघाच्या वतीनं जिल्हा परिषद लातूर समोर धरणे आंदोलन आयोजित करण्यात आलेलं आहे. या धरणे आंदोलनात जिल्ह्यातील जवळपास 2000पेक्षा अधिक अंगणवाडी सेविका मदतनीस सहभागी झालेल्या आहेत. या धरणे आंदोलनाच्या माध्यमातून आम्ही प्रशासनाला निवेदन करू इच्छितो की सध्या राज्यामध्ये तसेच जिल्ह्यामध्ये मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचं फेर सर्वेक्षण करायचं काम चालू आहे. हे काम अंगणवाडी सेविकांना लावण्यात येत आहे. गावामध्ये अंगणवाडी सेविकांना काम करावं लागतंय आणि अशामध्ये जर ह्या फेर सर्वेक्षणाच्या माध्यमातून अंगणवाडी सेविकाच्या माध्यमातून एखाद्या लाडक्या बहिणीची जे काही मानधन आहे 1,500 रुपये सरकार देत आहे ते बंद झालं तर अंगणवाडी सेविका आणि तो लाभार्थी यांची आयुष्यभराची दुश्मनी निर्माण होणार आहे. त्यामुळं या लाडक्या बहिणीचं फेर सर्वेक्षण करायचं काम अंगणवाडी सेविकांना देण्यात येऊ नये. याच्यासोबत सध्या पोषण ट्रॅकर ॲपच्या माध्यमातून FRS करायचं काम सरकारनं अंगणवाडी सेविकांना लावलेलं आहे. 2 महिन्याचा THR एकदाच वाटप करायचा आणि दर महिन्याला THR दिला म्हणून फोटो काढायचा, हे काही संयुक्तिक वाटत नाहीये. परंतु या THRच्या माध्यमातून THR निकृष्ट प्रतिसाद सरकार देत आहे. जनावरंसुद्धा THR खात नाही आणि तो THR लाभार्थ्याला दिला म्हणून त्याचा फोटो काढायचा आणि ते फोटो निघत नाही म्हणून तासन तास कार्यकर्तीनं त्या लाभार्थ्याच्या पाठीमागं पळायचं, त्याच्या घरी रात्री 10-10 वाजेपर्यंत थांबायचं, तासन तास तास तासभर तो फोटो निघत नाहीये नेटवर्क प्रॉब्लेम असल्यामुळं. जवळपास 21 प्रकारच्या अडचणी या FRS करण्यामध्ये कार्यकर्त्याला येऊ लागलेल्या आहेत आणि म्हणून FRSचं काम करण्यासाठी सरकारनं सुटसुटीतपणा आणला पाहिजे. अंगणवाडी सेविकाकडे 4Gचे मोबाईल फोन आहेत. पोषण ट्रॅकर ॲप FRSचा ॲप 5Gमध्ये चालतंय आणि म्हणून 5Gचे मोबाईल फोन अंगणवाडी सेविकांना दिले पाहिजेत. या सगळ्या तांत्रिक अडचणी दूर सरकारनं केल्या पाहिजेत, तेव्हा कुठंतरी 100% FRS होऊ शकतंय आणि म्हणून याच्यामध्ये सुटसुटीतपणा सरकारनं आणावा असेही आम्ही आजच्या आंदोलनाच्या माध्यमातून मागणी करत आहोत. ऑक्टोबर 2024मध्ये तत्कालीन राज्य सरकारनं अंगणवाडी सेविकांना 5,000 रुपये आणि मदतनीसांना 3,000 रुपये मानधनाची घोषणा केली. त्याच्यामध्ये प्रत्यक्षात कार्यकर्त्याला 3,000 रुपये, मदतनीसांना 2,000 रुपयेच सध्या मानधन मिळू लागलेलं आहे. त्याच्यातला 2,000 रुपये प्रोत्साहन भत्ता कार्यकर्त्यासाठी, 1,000 रुपये प्रोत्साहन भत्ता मदतनीसांसाठी आजपर्यंत ऑक्टोबर 2024 ते जुलै 2025 मिळालेला नाही. तरी तो तात्काळ सरसकट सर्व कार्यकर्ते मदतनीसांना द्यावा आणि इथून पुढं प्रोत्साहन भत्ता शब्द न लावता मानधन हा शब्द वापरावा आणि 2000 1000 रुपये नियमित मानधनात वर्ग करून कार्यकर्त्याला दरमहा 15,000 रुपये आणि मदतनीसांना दरमहा 8,500 रुपये मानधन राज्य सरकारनं द्यावा, अशीही आम्ही या आजच्या आंदोलनाच्या माध्यमातून मागणी सरकारकडे केलेली आहे. या सगळ्या मागण्या आमच्या तात्काळ सोडवाव्या, अन्यथा कृती समितीच्या माध्यमातून आम्ही राज्यभर तसेच देशभर तीव्र आंदोलन केल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही, असाही गंभीर इशारा या आजच्या आंदोलनाच्या माध्यमातून आपल्या माध्यमातून सरकारला आम्ही देऊ इच्छितो. धन्यवाद.